वरती जायचं का इकडे? ह्यांच्या इकडे घेऊया. तिथं झाले तर तिथे घेऊया.
कशा पद्धतीची सगळा प्रकार झाला आणि किती वाजता ही घटना घडली आणि काय एकंदरीत घटना झाली?
आणि काही दिवसापासून त्यांनी मुलाच्या गळ्यात आणि ते कपाटमध्ये कपाटमध्ये असले ते असं आणि ते म्हणलं चाकू घेतला त्यांनी गळ्यावर.
म्हणजे
नाही, त्यांनी
तुझं नाव काय आहे आणि रात्री काय घटना घडली तुझ्यासोबत? कोण आले तुझ्यासोबत घरात? कोण आले होते तुमच्या?
हॅलो, मी हाय शौर्य सागर अन्नदाते.
हां, रात्री काय तुझ्या प्रस तुझ्या तुझ्याबरोबर प्रसंग घडला? काय त्यांनी काय मागितलं तुला? कोण आलं तिथे?
चोर आलते.
बरं.
काय म्हणले बाळा तुला?
माझ्या नरड्याला तलवार धर धरले.
हां हां.
मग माझ्या मम्मीला म्हणले सोनं दे, नाही दिले तर नाहीतर हाणणारे म्हणले.
बरं. कोण कोण होतं घरात त्यावेळेस तुझ्यासोबत?
मम्मी, मी, पप्पा.
बरं. त्यांनी तुला काय मारलं?
नाही, पप्पाला आमच्या दोन चापट हाणले.
बरं बरं. मग त्यानंतर मम्मी पप्पांनी काय केलं काय?
मग तीनशे रुपये ह पैसे दिले, ह तीन हजार.
हां.
माझं नाव पूजा अन्नदाते. अं, सव्वा दोनच्या समोर असं सगळं वातावरण शांत होतं. सव्वा दोनच्या सुमारास असा एक धक्का दिला त्यांनी आणि चौघजण घरामध्ये शिरले. घरात शिरले की घाबरून गेले पूर्ण. असे चारीच्या चारी चौघ असे समोर उभा राहिले. काय झोपेचे धुंद असल्यामुळे काय समजलंच नाही. आणि अंधार होता, त्यांनी टॉर्च लावली आणि माझं गळ्यातलं त्यांनी बघितलं, म्हणले काढून दे गळ्यातलं. चल म्हणले आतमध्ये. मिस्टरांना पण आतमध्ये नेलं ऑलरेडी. त्यांना म्हणले कपाट वगैरे कुठे आहे ते दाखव. नंतर म्हणले मला पण बोलले त्याने कपाटातलं काय सोनं वगैरे असेल ते काढून दे स्वतःहून, नाहीतर नंतर चांगलं नाही होणार. तर तुला तुझे माणसं तुझे नवरा पोरग प्यार आहे का नाही बोलले मला. आणि नंतर त्यांना काय मनासारखं नाही सापडलं तरी त्यांनी उचकलं. नंतर मग आमचे दोघांचे पण मोबाईल घेतले आणि टॉयलेटच्या बादलीमध्ये टाकून दिले पाण्याच्या, कॉन्टॅक्ट वगैरे करून. आणि बिल्डिंगमध्ये बिल्डिंगमध्ये चौकशी केली कोण आहे का नाही ते विचारलं.
त्यांना इथं जास्त जास्त काही सापडलं नसल्यामुळं.
वरचं वरती कोण राहते विचारलं, खाली कोण राहते. आणि खाली एक ते मॅडम राहतात टीचर. तर आम आम्हाला एक वॉच एक एक जण वॉच ठेवायला उभं राहिला आणि ते दोघं तिघ जण ते खालीच्या घरात शिरले. त्यांचं पण सेम आमच्यासारखंच केलं. दोन मिनिटातच त्यांचं पण दार तोडलं त्या मॅडमनी पण असाच आरडाओरडा केला. त्यांनी त्यांच्या जरा हाणामारी वगैरे झाली.
काय किती ऐवज गेली, काय काय नेलं वस्तू, पैसे वस्तू?
त्यांचं माझं माझं मंगळसूत्र गेलं आणि कॅश गेली पर्समधली आणि नवा वॉच गेला.
मंगळसूत्र किती?
माझा अर्ध्याच वेळाच होतं.
रोख रक्कम?
तीन हजार होती.
चार हजार.
तीन का हा.
मुलाला वगैरे काय मारा मारहाण केली का?
चार हजार.
मुलाला मुलाला धरलं होतं ना, चाकू लावला होता मुलाला.
मुलाला नरड्यापाशी चाकू नेला.
चाकू लावला होता मुलाला.
मी मी सागर
सांगून तुम्ही घटनाक्रम सांगत होते. बोला सर.
मी सागरांना जाते. अं, रात्रीच्या दोनच्या सुमारासमध्ये ते चार जण आतमध्ये आले. आम्हाला त्याचा आवाज नाही आला, पण एकदम दरवाजा त्यांनी जोराचा धक्का दिल्यानंतर ते आवाज आल्यामुळे आम्ही दचकून उठलो. मिसेस आरडली आमची, तर मला पण जाग आली. त्यानंतर मग त्यांनी आम्हाला चाकूचा धाक दाखवला, आवाज करू नका म्हणले. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं शांत झालो. मग तिच्या गळ्यातलं काढून घेतलं आणि त्यांनी आम्हाला म्हणले कुठे कपाट वगैरे कुठं आहे ते दाखवा, चावी वगैरे कुठे आहे. आम्ही त्यांना उघडं आहे म्हणून सांगितलं. मग त्यांनी आम्हाला आतमध्ये आणलं आणि कपाटामध्ये काय काय कुठं कुठं काय ते काढायला लावलं. आम्ही सांगितलं पर्समध्ये एवढंच आहे, आतमध्ये काय वगैरे नाही. तर त्यांनी स्वतःहून उचकाउचकी त्याच्यामध्ये केलं. काही बॉक्सेस होते बेंटेक्सच्या दागिन्याचे वगैरे, ते पण उचकाउचकी, त्यात काही सापडलं नाही. मग त्यांनी मला एक दोन चापटा मारले, अजून कुठं काय ठेवलं ते सांग म्हणून. त्यानंतर मुलाला पण चाकू लावल्यासारखं केलं, पोरं प्यारा आहे का नाही सांगायचं मुला. मग आम्ही त्याला मी असं त्याला म्हटलो की बस साहेब काय घेऊन जायचं ते घेऊन जावा, पण काही करू नका, तुम तुमच्या जे आहे ते तुमच्या समोर आहे. मग त्यांनी अजून कुठं काय ठेवलेलं असतं का, मग किचनमध्ये वगैरे त्यांनी घेऊन गेले, डबे वगैरे उघडायला लावले, पण डब्यामध्ये वगैरे त्यांना काय सापडलेलं नाही. त्या दरम्यान आम्हाला उचललं त्यावेळेस एक जणांना मोबाईल घेतलेला आम्ही पाहिले, पण आमच्या नकळत त्यांनी मोबाईल टॉयलेटच्या बाथरूममध्ये टाकले. ते आम्हाला माहित नाही, आम्ही असं समजून आतमध्येच बसलो होतो की आमचे मोबाईल त्यांनी घेऊन गेलेत म्हणून. मग त्याच्यानंतर एक जण इथं थांबला, आवाज करू नका म्हणला, नाही तर टामीनं डोके वगैरे फोडील असं त्यांना सांगितलं, टन टन मारेल म्हणून. आणि तिघ जण खाली गेले. त्यात त्यांचा दरवाजा तोडलेला आवाज पण आला आणि त्यांनी ओरडलेला आम्हाला आवाज पण आला. मग तो एस तो इसम एक दहा ते बारा मिनिट थांबला आणि बहुतेक त्याला कोणीतरी खालून इशारा केल्यानंतर तो निघून गेला. मग तो निघून घेऊन आम्हाला असं वाटलं की तो पण तिथंच गेलाय म्हणून आम्ही भीतीच्या ह्याच्यानं, मुलगा खूप घाबरला होता, मिसेस खूप घाबरली होती, म्हणून आम्ही काय अर्धा पाऊण तास बाहेर निघालो नाही. अर्ध्या पाऊण तासानंतर ह्यांना थोडंसं शांत करून मी ज्यावेळेस बाथरूमला गेलो त्यावेळेस मला मोबाईल दिसले, पण तोपर्यंत मला खिडकीतून पोलिसांची आलेली गाडी दिसली, मग मी नंतर खाली गेलो.
किती ऐवज आणि सोनं?
आणि टोटल ॲव्हरेज म्हणलं तर चार ग्राम, चार ते पाच ग्रामचं गळ्यातलं होतं आणि एक चार हजार रुपयाची कॅश होती.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये दोन घरांमध्ये एक हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अशी माहिती दिलेली आहे की घरातून सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगर फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे C C T V footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि पुढील तपास चालू आहे.
मॅडम, अ, कशा पद्धतीने ही चोरी करण्यात आली? त्यांचं म्हणणं आहे की हातात त्यांची शस्त्र होती, काही धारदार मोडच काय होती?
मोडच काय?
अशी प्राथमिक माहिती तक्रारदारांकडून मिळते की त्यांच्याकडे एक चाकू सदृश एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी कपाटामधली जी तिजोरी आहे ते उचकट उचकटलेली दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
चोरट्यांना काही इजा पोहोचवली का आरोपी?
मात्र मॅडम, घर
नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना दमदाटी करून की बाबा कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठलीही इजा केलेली नाही.
घरामध्ये घरामध्ये रहिवासी राहत असताना ही घटना घडलेली आहे. कुठेतरी गंभीर घटना आहे.
गंभीर घटना आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या पोलीस पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपले आरोपी चेक करणं आणि रात्रीच्या वेळेस फिरणारे जी नाकाबंदी असेल तीही आपण अतिशय स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत आहोत.